मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, समोरची व्यक्ती खूप वाईट विचार करत आहे, खूप वाईट आपले करायचे असे ती म्हणत आहे. मित्रांनो, असे शब्द आपल्या कानावरती येतात. आपले वाईट करते असे ती व्यक्ती चिंतत आहे किंवा इतरांचे खूप वाईट करणार आहे असे ती व्यक्ती चिंतित आहे. त्या व्यक्तीचे वाईट विचार आहे. मित्रांनो, अशावेळी आपण आपले विचार कसे ठेवतो? आपलेही विचार त्याच व्यक्तीप्रमाणे आपण करताना दिसतो. तो व्यक्ती वाईट विचार करत आहे, तो इतरांविषयी वाईट म्हणत आहे, त्याचे चांगले विचार नाही, तो चांगला व्यक्ती नाही. मित्रांनो, दुसरा तर वाईट विचार करत आहे, ते दुसऱ्यांचे कर्म नक्कीच बनणार आहे, पण तो वाईट विचार करत आहे, वाईट बोलत आहे, त्याची वाईट विचारसरणी आहे, आपल्या मनावर आपण त्या गोष्टी आणतो आहे. मित्रांनो, हे कदापि योग्य नाही, चांगले नाही, कारण यामुळे आपलेही कर्म वाईट होत आहे, आपलेही विचार हे वाईट होत आहे, आपल्यातही तरंग वाईटच पोहोचत आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हे विचार करताना आपला जो वेळ आहे तो पण चांगल्या कामात जात नाही, म्हणजे वेळ पण वाईट कर्म करण्यासाठी खर्च होत आहे. हे कदापि योग्य नाही. असे जर आपल्याकडून घडत असेल तर नक्कीच ते थांबवले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.